नमस्कार, आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनलवर आजचे पंचांग या भागात पुन्हा एकदा स्वागत. जे प्रथम हा भाग बघत असतील त्यांनी कृपया अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. आज जन्मलेल्या सर्वांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस असेल त्यांना देखील सर्वांना लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आपणा सर्वांचा आजचा दिवस चांगला जावो. आजचा दिनाविशेष, आज धूम्रपान निषेध दिन. करू नका कधी धूम्रपान, जीवन राहील निरोगी छान. आज विनायक चतुर्थी आहे. सर्वांना विनायक चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आज विनायक चतुर्थी निमित्त मी आपणाला एक वेदिक स्विचवर्ड देऊ चाहतो. वेदिक स्विचवर्ड आहे गम. या वेदिक स्विचवर्डचा आपल्याला सकाळी आंघोळ झाल्यानंतर कमीत कमी एकशे आठ वेळा जप करायचा आहे. गम गम गम. याचे फायदे, तुमचं कोणतेही कार्य अडथळे येत असतील कार्यात आणि कोणतेही कार्य अडकलेलं असेल, कोणतीही लीगल केस असेल किंवा कोणती तुमची पर्सनल किंवा प्रोफेशनल ग्रोथमध्ये अडथळे येत असतील तर तुम्ही या वेदिक स्विचवर्डचा अवश्य वापर करावा, याने तुम्हाला फायदा होईल. आता आपण आजचे पंचांग पाहूया. प-, पंचांग म्हणजे काय, तर ज्या पुस्तकामध्ये वार, तिथी, नक्षत्र, योग आणि करण या पाच मुख्य अंगांविषयीइतर अनेक आवश्यक गोष्टींची माहिती दिलेली असते त्या पुस्तकाला पंचांग असे म्हणतात. पंचांगात वर दिलेल्या पाच बाबींशिवाय आणखीही बरीच माहिती असते. यात सर्व ग्रहांचे योग वर्तवलेले असतात. पंचांगात नित्योपयोगी व उपयुक्त धार्मिक खगोलशास्त्रीय माहिती व ज्योतिषांना लागणारी माहिती दिलेली असते. शुभ वेळ ठरवण्यासाठी, धार्मिक समारंभ आयोजित करण्यासाठी आणि हिंदू परंपरा आणि विश्वासानुसार विविध क्रियाकलापांचे नियोजन करण्यासाठी पंचांग एक सर्वसमावेशक मार्गदर्शन म्हणून काम करते. वैयक्तिक आणि सामुदायिक हेतूंसाठी व्यक्ती, ज्योतिषी, पुजारी आणि धार्मिक संस्थांकडून याचा मोठ्या प्रमाणावर सल्ला घेतला जातो. आजचा दिनांक तेरा मार्च वीसशे चोवीस, दिन बुधवार, शकसंवत एकोणीसशे पंचेचाळीस शोभकृत, मास फाल्गुन, पक्ष कृष्ण, चंद्रराशी मेष, सूर्योदय सहा वाजून पन्नास मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजून शेहेचाळीस मिनिटांनी, चंद्रोदय सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटांनी तर चंद्रास्त रात्री दहा वाजता. तिथी चतुर्थी सकाळी एक वाजून पंचवीस मिनिटांनी चौदा मार्च पर्यंत, नक्षत्र अश्विनी संध्याकाळी सहा वाजून चोवीस पर्यंत. अभिजित मुहूर्त आज बुधवार असल्या कारणाने कोणताही अभिजित मुहूर्त नाही. राहू काळ बारा एकतीस ते दुपारी बारा एकतीस ते दुपारी दोन पर्यंत. यमगंड सकाळी आठ वाजून दोन मिनिटांनी चालू होऊन नऊ वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत. एवढे बोलून मी माझा हा व्हिडिओ इथेच थांबवितो. धन्यवाद.